सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. लवकरच सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून सुरू होणारा शारदीय नवरात्र उत्सव हा संपूर्ण भारतभर अगदी उत्साह आणि जल्लोषामध्ये साजरा केला जातो. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीची आपण मनोभावे सेवा करतो, पूजा अर्चा करतो. या नवरात्र उत्सवाला घटस्थापनेपासून सुरुवात होते. नऊ दिवस अखंड दिवा लावणे, नऊ प्रकारच्या नऊ दिवस माळा देवीला अर्पण करणे, नऊ प्रकारचे नैवेद्य दाखवणे अशा आपण सेवा करत असतो. आणि ही घटस्थापना करण्यासाठी सुद्धा एक शुभ मुहूर्त असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घटस्थापनेचा यंदाचा म्हणजे दोन हजार चोवीसचा शुभ मुहूर्त काय आहे, देवीला आपण नऊ प्रकारचे कोणते नैवेद्य दाखवावेत, नऊ प्रकारच्या माळा कोणत्या आहेत याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यंदाच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसचा नवरात्र उत्सव हा गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. या दिवशी घरामध्ये, देवीच्या मंदिरांमध्ये, देवीची काही मंडळी असेल त्या मंडळांमध्ये घटस्थापना होते. तर ही घटस्थापना सुद्धा आपल्याला शुभ मुहूर्तावर करायची आहे. अश्विन महिन्याची सुरुवात ही गुरुवार तीन ऑक्टोबरपासून होत आहे आणि घटस्थापना ही आपण अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच प्रतिपदेला करत असतो. घटस्थापनेसाठीचे दोन शुभमुहूर्त आहेत, त्याची आता आपण माहिती घेऊया. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत शुभमुहूर्त असणार आहे. शक्यतो या शुभमुहूर्तामध्येच तुम्ही घटस्थापना करण्याचा प्रयत्न करा. घटस्थापनेचा दुसरा सुद्धा एक अभिजात मुहूर्त आहे, तो आहे सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत. हा पूर्ण सत्तेचाळीस मिनिटांचा शुभमुहूर्त आपल्याला मिळणार आहे. या वेळेमध्येच नक्की घटस्थापना करावी. घटस्थापना झाल्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करावा आणि तो नऊ दिवस आपण अखंड तेवत राहील याची काळजी घ्यावी. अखंड दिवा कसा लावावा, त्याची वात कोणती असावी, दिशा कोणती असावी याची संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की पहा. तर आता आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीची कशा प्रकारे सेवा करावी आणि देवीची नऊ रूपे कोणती आहेत, तिला नऊ प्रकारच्या माळा कोणत्या अर्पण कराव्यात, नऊ नैवेद्य कोणते दाखवावेत याची माहिती घेऊया.
नवरात्रीचा पहिला दिवस हा गुरुवार तीन ऑक्टोबर रोजी आहे आणि या दिवशी आपल्याला माता शैलपुत्रीच्या रूपाची पूजा करायची आहे. या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे आपल्याला निरोगी आयुष्य लाभते. पहिल्या दिवशी आपण शेवंती, सोनचाफा अशा पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण करावी. पहिल्या दिवशीचा रंग आहे पिवळा. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीच्या रूपाची आपण पूजा करायची आहे. देवीचे अविवाहित असे हे रूप आहे. या दिवशी आपण देवीला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे आपल्याला दीर्घायुष्य लाभते आणि आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होते. दुसरी माळ ही आपल्याला अनंत, चमेली, मोगरा अशा पांढऱ्या रंगांच्या फुलांची घालायची आहे. दुसऱ्या दिवशीचा रंग आहे हिरवा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा या रूपाचे आपल्याला पूजन करायचे आहे. या दिवशी गाईचे दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी निळ्या रंगाचे गोकर्ण, कृष्णकमळ अशी आपल्याला माळ घालायची आहे. तिसऱ्या दिवशीचा रंग आहे राखाडी. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. या देवीला मालपोवा अत्यंत प्रिय आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून मालपोव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. असे केल्याने आपल्याला दीर्घायुष्य लाभते आणि आपल्यामध्ये असणारी सर्व संकटे दूर होतात, इच्छापूर्ती होते. या दिवशी आपल्याला केशरी झेंडू तसेच तेरड्याच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. चौथ्या दिवशीचा रंग आहे नारंगी म्हणजेच केशरी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेच्या रूपाचे आपल्याला पूजन करायचे आहे. या देवीला आपण केळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी बेल किंवा कुंकवापासून बनवलेली माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा रंग आहे पांढरा. सहाव्या दिवशी माता कात्यायनीच्या रूपाचे आपल्याला पूजन करायचे आहे. वाघावर ही देवी स्वार असून हातामध्ये तलवार आहे. या देवीला मध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी आपण मधाचा नैवेद्य नक्की दाखवावा. या दिवशी आपल्याला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा रंग आहे लाल. नवरात्रीच्या सातव्या दिवशी आपल्याला कालरात्री मातेच्या रूपाची पूजा करायची आहे. या दिवशी आपण गूळ किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे अकाली येणारी संकटे दूर होतात. सातव्या दिवशी आपल्याला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे आणि या दिवशीचा रंग आहे निळा. नवरात्रीच्या आठव्या दिवसाला खूप महत्त्व आहे. अष्टमी दिवशी आपल्याला महागौरी मातेच्या रूपाची पूजा करायची आहे. या देवीला आपण नारळ अर्पण करायचा आहे किंवा नारळापासून बनवलेल्या पदार्थांचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यामुळे दुःख दरिद्रता दूर होते, संकटांचा नाश होतो आणि प्रगती होते. आठव्या दिवशी आपल्याला लाल रंगाच्या जास्वंदी तसेच कमळ या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा रंग आहे गुलाबी.
नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीचे आपल्याला पूजन करायचे आहे. या दिवशी आपल्याला हलवा पुरी तसेच खीरपुरी यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. सिद्धिदात्री मातेची पूजा केल्यामुळे आपले इच्छित मनोकार्य पूर्ण होते. या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन या सेवेचीच माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा रंग आहे जांभळा. अशा प्रकारे नऊ रात्रीच्या नऊ दिवस आपण नऊ देवींच्या रूपाची पूजा करायची आहे. नऊ प्रकारचे नैवेद्य देवीला नक्की अर्पण करायचे आहेत. असे केल्याने माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा राहते. आपल्याला तसेच घरातील सर्वांना तिचा आशीर्वाद मिळतो. तसेच नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवासुद्धा नक्की लावावा. जरी तुमच्याकडे घटस्थापना होत नसली तरी तुम्ही या बाकीच्या सेवा करू शकता. अखंड दिवा लावणे, कुंकुमार्चन सेवा करणे, देवीचे स्तोत्र पठण करणे, दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे अशा या सेवा आपण नक्कीच करू शकतो, ज्याने देवी प्रसन्न होईल आणि आपल्याला तिचा कृपाआशीर्वाद मिळेल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.